दिल्ली विधानसभा निवडणुकीत पक्षाच्या पराभवानंतर आम आदमी पक्षाचे राष्ट्रीय संयोजक अरविंद केजरीवाल यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी सांगितलं की जनतेचा निर्णय आम्हाला मान्य आहे. या विजयाबद्दल भाजपचं अभिनंदन. आम्ही लोकांच्या सुखदुःखात मदत करत राहू. दिल्ली निवडणुकीचे निकाल आज आलेत. जनतेचा निर्णय जो काही असेल तो आम्हाला मान्य असणार आहे, असंही केजरीवाल यांनी म्हटलंय.
नमस्कार. आज दिल्ली के चुनाव के नतीजे आए हैं और जनता का जो भी निर्णय है, जनता का जो भी फैसला है, उसे हम पूरी विनम्रता के साथ स्वीकार करते हैं. जनता का निर्णय सर माथे पर. मैं भारतीय जनता पार्टी को इस जीत के लिए बहुत बहुत बधाई देता हूं और मैं उम्मीद करता हूं कि जिस उम्मीद के साथ और जिस आशा के साथ लोगों ने उनको बहुमत दिया है, वो उन सभी उम्मीदों और आशाओं पे पूरा उतरेंगे. हमने पिछले दस साल में जनता ने जो मौका दिया हमें, उन दस सालों में हमने बहुत सारे काम किए. शिक्षा के क्षेत्र में, स्वास्थ्य के क्षेत्र में, पानी के क्षेत्र में, बिजली के क्षेत्र में और भी अलग अलग तरीके से लोगों को राहत पहुंचाने की कोशिश की उनकी ज़िंदगी में और दिल्ली के इंफ्रास्ट्रक्चर को भी हमने सुधारने की कोशिश की. अब जो जनता ने हमें निर्णय दिया है, हम न केवल एक कंस्ट्रक्टिव ऑपोजिशन का रोल निभाएंगे, बल्कि हम समाज सेवा, जनता के सुख दुख में काम आना, व्यक्तिगत तौर पे जिसको भी जो ज़रूरत होगी, हम लोगों के सुख दुख में हमेशा काम आएंगे, क्योंकि हम राजनीति में कोई सत्ता के लिए नहीं आए. हम राजनीति को एक ज़रिया मानते हैं जिसके ज़रिए जनता की सेवा की जा सके, जिसके ज़रिए लोगों के सुख दुख में काम आया जा सके. वो काम हम करते रहेंगे और हमें आगे भी इसी तरह से जनता के सुख दुख में काम आना है. मैं आम आदमी पार्टी के सभी कार्यकर्ताओं को बहुत बहुत बधाई देना चाहता हूँ. वो बहुत शानदार चुनाव लड़े, बहुत मेहनत की, उन्होंने बहुत कुछ सहा इस पूरे चुनाव के दौरान. उन्होंने बहुत शानदार चुनाव लड़ा. इसके लिए मैं उन सबको, सभी कार्यकर्ताओं को बहुत बहुत बधाई देना चाहता हूँ. नमस्कार.
भारतीय जनता पार्टीला दिल्लीमध्ये घवघवीत यश मिळालं असून या संपूर्ण यशाचं श्रेय हे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांनी केलेल्या योजनांमुळे शक्य झालं असल्याचं ठाण्यामध्ये भारतीय जनता पार्टीतर्फे जल्लोष करत असताना जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी वक्तव्य केलंय. संजय राऊत आणि राहुल गांधी यांचा कोंबडा रोज सकाळी आरवला पाहिजे, त्यामुळे आम्हाला एनर्जी मिळते आणि आम्ही कार्यकर्ते ट्वेंटी फोर बाय सेवन काम करतो आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीला दिवसेंदिवस यश मिळत चाललं असल्याचं देखील वाघुले यांनी म्हटलंय.
दिल्ली हे जरी छोटं राज्य असलं आणि दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीचे सात खासदार आहेत, दिल्ली विधानसभेच्या सत्तर सीट होत्या आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला सकाळपासून जी मतमोजणी चालू होती त्याच्यामध्ये दिल्ली विधानसभेमध्ये त्या ठिकाणी पूर्ण बहुमत प्राप्त झालंय. सत्तावीस वर्षानंतर दिल्ली विधानसभेवर भारतीय जनता पार्टीचं कमळ फुललंय आणि याच्यामागे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रचंड मेहनत, केंद्राने योजलेल्या शेतकऱ्यांसाठी योजना, सर्वसामान्य महिलांसाठी आखलेल्या योजना, सर्वसामान्य नागरिकांना दिलासे देण्याचं काम देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदा नंतर जे केलं आहे त्याचं यश आम्हाला सत्तावीस वर्षानंतर त्या ठिकाणी आज कमळ त्या ठिकाणी फुललं आहे. आणि देशाचे गृहमंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे संघटनात्मक चाणक्य अमितजी शहा यांची प्रचंड मेहनत आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तीन दिवस दिल्लीमध्ये जाऊन बसले होते आणि दिल्लीमध्ये राहणारे सर्व आपले महाराष्ट्र त्या ठिकाणी महाराष्ट्र मंडळ असतील, अनेक महाराष्ट्रातील लोक गेली अनेक वर्षापासून दिल्लीमध्ये राहत आहेत, त्यांना त्या ठिकाणी नर-, देवेंद्रजींनी जे काय मार्गदर्शन केलं आणि त्याच्यामुळे आत्ताचा सत्तावीस वर्षानंतरचा जो विजय दिल्ली विधानसभेवर कमळ फुलण्याचा ते स्वप्न आमचं आज या ठिकाणी साकार झालंय. देशभरामध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी जल्लोष करतायत.
वाशीमध्ये आमदार मंदा म्हात्रे यांनी कार्यकर्त्यांसोबत जल्लोष केलाय. दिल्ली विधानसभेत भाजप बहुमताने विजयी झाल्याने जल्लोष केलाय. विकास हवा असेल तर भाजप आणि नरेंद्र मोदींचं नेतृत्व हवं आहे, दुसरा पर्याय नाही असं विधान यावेळी मंदा म्हात्रे यांनी केलंय. यावेळी फटाके फोडून आणि पेढे भरवून जल्लोष साजरा करण्यात आलाय.
भारतीय जनता पार्टीमध्ये आनंदाचा दिवस आहे की दिल्लीमध्ये जी लढाई आमची जी सुरू होती, जे जनतेबद्दल, जनतेच्या कामाबद्दल, विकासासाठी, ती आज भारतीय जनता पार्टीने जिंकलेली आहे आणि त्यांचा पूर्ण विजय उत्सव आमचे सगळ्या कार्यकर्ता कार्यकर्त्यांनी इथे येऊन आज आनंद उत्सव साजरा केलेला आणि भविष्यामध्ये पुढे या देशामध्ये जर चांगलं काम करायचं असेल, विकास करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीला पुढे घेऊन आपण गेलं पाहिजे. आणि त्याच ह्याच्याने त्यानंतर आज नवी मुंबई स्पोर्ट क्लबमध्ये पहिल्यांदाच कोणीतरी प्रखर विरोध करून आणि समाजात न्याय देण्याचं काम करण्यासाठी राजूजी शिंदे, राजू विक्रम शिंदे, विक्रम शिंदे हे अटीतटीचा सामना करून निवडून आले. त्याचाही आज आम्ही इथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने, ते भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते आहेत, त्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचाही आज आम्ही इथे या कार्यालयात सत्कार घेतलेला आहे. त्याचप्रमाणे विरुंगळा केंद्राची मागणी होती, बऱ्याच लोकांचे बरेच प्रश्न होते, ते आज सोडवण्याचा इथे आम्ही प्रयत्न करत आहोत.
आज असा निकाल लागणार होता म्हणूनच काल गांधींनी प्रेस घेतली. दिल्लीत सत्तावीस वर्षानंतर चांगलं यश मिळतंय. पंतप्रधान यांचं एनडीएचं सरकार पारदर्शक काम करतंय. आपने भ्रष्टाचार केला पण आता देशाचं भविष्य भाजपच्या हातात आहे, असं वक्तव्य भाजपचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केलंय.
खरं तर आपणा सर्वांना माहीत आहे, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण देशभरामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीने नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देश पुढे जाताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसतोय, त्यामुळे सामान्य जनतेमध्ये एक अतिशय पॉझिटिव्ह असं वातावरण हे संपूर्ण देशामध्ये आहे. बारा बलुतेदार असतील, शेतकरी असेल, कष्टकरी असतील, या प्रत्येकासाठी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं केंद्रातलं सरकार हे सातत्याने वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना आधार देण्याचं काम करत आहे. याची पूर्णच्या पूर्ण देशभरामधील असणाऱ्या नागरिकांना कल्पना आलेली आहे आणि त्यामुळे कितीही नेरेटिव्ह विरोधकांनी सेट केला तरी सुद्धा संपूर्ण देशभरामध्ये नागरिकांच्या आता ते लक्षात आलंय. देशाचं भविष्य भारतीय जनता पार्टी जो राष्ट्रीय विचाराने प्रेरित असलेला पक्ष आहे, सर्वसामान्य जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातून काम करणारा पक्ष आहे. त्यामुळे दिल्लीमध्ये सत्तावीस वर्षानंतर आज चांगलं आणि एक यश हे भारतीय जनता पार्टीला मिळालं.
मनीष सिसोदिया यांचा देखील पराभव झाला, उपमुख्यमंत्री होते. आपला दारू घोटाळा भोवला असं वाटतंय?
खरं तर आपल्याला सर्वांना माहित आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचं एनडीएचं सरकार हे गेले अकरा वर्ष आपण पाहतोय अतिशय पारदर्शकपणे काम करताना दिसतंय आणि आपने दिल्लीमध्ये ज्या पद्धतीने भ्रष्टाचार केला होता हा सर्व जनतेला माहीत पडला आणि त्या जनतेने त्यांना त्याचं पूर्णच्या पूर्ण जनता जी आहे त्यांच्या या भ्रष्टाचाराला वैतागली होती आणि म्हणून भारतीय जनता पार्टीला स्पष्ट बहुमत हे दिलं गेलं.
एकीकडे.
उल्हासनगर पोलिसांनी एका भ्याड गुन्हेगाराला अटक करून एमपीडीए अंतर्गत कारवाई केली असून त्याच्यावर वयाच्या बावीसाव्या वर्षीच बारा गुन्हे दाखल आहेत. त्याची परिसरात इतकी दहशत होती की लोक त्याच्या नावानेही घाबरायचे. उल्हासनगर शहर पोलिसांनी कुख्यात गुन्हेगार विकास अशोक शिंदे उर्फ पप्या याच्यावर कडक कारवाई करत एमपीडीए अंतर्गत पुण्याच्या येरवडा कारागृहात रवानगी केली आहे. शिंदे याच्यावर खुनाचा प्रयत्न, बेकायदेशीर खंडणी, धमकावणे, हल्ला करणे, ड्रग्ज अशा गंभीर गुन्ह्यांसह डझनहून अधिक गुन्हे दाखल आहेत.
अ, आमच्या पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार विकास उर्फ पप्प्या अशोक शिंदे हा जो आहे तो हनुमाननगर अ, भागामध्ये उल्हासनगर इथं राहतो आणि मागील पाच सहा वर्षापासून याच्यावरती बरेचसे गुन्हे दाखल आहेत. उल्हासनगर पोलिसला याच्यावरती नऊ गुन्हे दाखल आहेत व इतर पोलिसला तीन गुन्हे, असे एकूण बारा गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत. याच्यावरती सुरुवातीला एकशे दहा प्रमाणे कारवाई करण्यात आली होती सन दोन हजार बावीस मध्ये, तरी देखील एकशे दहा प्रमाणे कारवाई केल्यानंतर सुद्धा त्याच्यात सुधारणा झाली नव्हती. त्यानंतर त्याच्यावरती तडीपाची का तडीपारीची कारवाई करण्यात आली होती. तडीपारीची कारवाई केल्यानंतर देखील तो हद्दीत येऊन गुन्हे करायचा आणि त्याच्या त्या वर्तनात बदल सुधारणा झालेली नव्हती. त्यामुळं त्यांनी गुन्हा केल्यानंतर त्याच्यावरती एम पी डी प्रमाणे कारवाई करण्यात आली, कारण हा समाजासाठी जास्त धोकादायक झालेला होता आणि त्यामुळे त्याच्यावरती एम पी डी अंतर्गत कारवाई केलेली आहे. या अं, ठाणे जिल्ह्यातील या वर्षीची ही पहिली कारवाई आहे. यामध्ये माननीय पोलीस आयुक्त साहेब तसेच आमचे रिजन सर माननीय जाधव साहेब, ज- सह पोलीस आयुक्त साहेब अ, चव्हाण साहेब आणि त्याचप्रमाणे अ, आमचे D C P sir Shri Gore sir व एस एफ साहेब अ, कोळी साहेब यांनी यामध्ये मार्गदर्शन केलं होतं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे जे एम पी डी एचे डॉक्युमेंटेशन झालं आणि त्यानंतर याला अ, म- काल मंजुरी मिळाली. काल माननीय पोलीस आयुक्त साहेबांनी मंजुरी दिल्यानंतर याला रात्रीच ताब्यात घेऊन त्याला आज रोजी येरवडा जेलमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. या कामी आमचं जी टीम आहे, क्राईम पी आय गोडसे साहेब तसेच तपास पथकाचे नवले पी एस आय नवले व त्यांची टीम यांनी रात्रभर याच्यावरती काम केलं आणि आज त्याला येरवडा येथे पोहोचवण्यात आलेलं आहे. आता तो जेलमध्ये जेलबंद झालेला आहे.